शेतकऱ्यांची शेती म्हणजे जुगाराचा धंदा. कधी शेतीतून शेतकऱ्यांना मालामाल करणारे उत्पन्न मिळते, तर कधी हातातोंडाशी आलेला घास अचानक आलेल्या आसमानी संकटाने हिरावला जातो. अशीच घटना धारूर तालुक्यातील कांदेवाडी येथील सहा शेतकऱ्यांच्या बाबतीत घडली. मंगळवारी अचानक आलेल्या अवकाळी पावसाने होत्याचे नव्हते झाले. जवळपास पन्नास लाखांपेक्षा जास्त रुपयांचे नुकसान सोसण्याची वाईट वेळ या शेतकऱ्यांवर आली आहे. कर्ज काढून जोपासलेल्या केळीच्या बागा उद्ध्वस्त झाल्याने आमच्यावर आत्महत्या करण्याची वेळ आल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. ईश्वराकडे याचना करताना सांग विधात्या, आता जगायचे कसे, अशी शेतकऱ्यांनी दिलेली आर्तहाक काळीज पिळवटून टाकणारी आहे. धारूर तालुक्यातील कांदेवाडी येथे मंगळवारी सायंकाळी चार वाजेदरम्यान सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. कांदेवाडी या डोंगरपट्ट्यात प्रचंड गारपीट झाली. रस्ते आणि डोंगरावर गारांचा खच पडल्याने आपण काश्मीरमध्ये आहोत की काय असा भास होत होता. वादळात आंबा, बाभळीसह अनेक मोठमोठी झाडे उन्मळून पडली. आंबा, पपई, लिंबोणी, केळीसह प्र फळबागांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले. आंब्यांच्या झाडाखाली कैऱ्यांचा खच पडल्याने बळीराजा हतबल झाल्याचे पाहायला मिळाले.
झाड असले पडले, आंब्याचा सारा ढिगारा झाला खाली. एवढाले झाड केले होते पाणी घालून. झाडाखालचा हलत सुद्धा नव्हतं.
कांदेवाडी शिवारातील विष्णू प्रल्हाद खाडे, बालासाहेब कोंडीबा कांदे, छगन पांडुरंग कांदे, सुरेखा गोविंद खाडे, दामोदर सखाराम खाडे, कुशाबा लक्ष्मण कांदे या सहा शेतकऱ्यांनी कर्ज काढून जोपासलेल्या बारा एकर केळीच्या फळाला अक्षरशः ग्रहण लागल्याचे पाहायला मिळत आहे. या सहाही शेतकऱ्यांकडे प्रत्येकी दोन ते अडीच एकर केळीची बाग आहे. बागेतील सर्व झाडे उन्मळून पडली. केळीचे मोठमोठे घड मातीत मिसळले. केळीचा माल बाजारात जाण्याऐवजी मातीत मिसळल्याने कर्ज काढून जोपासलेल्या बागेचे झालेले अतोनात नुकसान शेतकऱ्यांसमोर आसमानी संकट बनून उभे राहिले आहे. जवळपास पाच लाख रुपये खर्चून अडीच एकर बाग पाणी विकत घेऊन जोपासली. पंधरा लाख रुपयात केळीच्या मालाचा व्यापाऱ्यासोबत सौदा देखील झाला होता. मात्र केळी शेतातून निघण्याअगोदरच आलेल्या अवकाळी पावसाने सगळे होत्याचे नव्हते झाले. झाडे उन्मळून व उखडून पडली. गारांच्या माऱ्यामुळे केळीच्या झाडांना व फळांना छिद्रे पडल्यामुळे शंभर टक्के नुकसान झाले आहे. खाजगी सावकार व बँकांचे पैसे कसे फेडायचे हाच प्रश्न आमच्यासमोर असल्याचे विष्णू प्रल्हाद खाडे या आपदग्रस्त शेतकऱ्यांनी सांगितले. तसेच आता आम्हाला आत्महत्या करण्याशिवाय दुसरा पर्याय उरला नसल्याचेही या शेतकऱ्यांनी सांगितले.
गारपीट अं, काल अवकाळी पावसानं गारपिटीनं खूप नुकसान झालेलं आहे आमचं. मी टँकरनं अक्षरशः बागाला पाणी पुरविलेलं आहे. पाण्याचा थेंबही राहिलेला नव्हता. मी तळ्यावरून विकत आणून पाणी पुरविलेलं आहे, लोकांच्या विहिरीचं विकत घेतलेलं आहे. आणि अक्षरशः बागाची नुकसान अशी झाली की अवकाळीनं बाग असा शंभरला शंभर टक्के पडला आहे. गारपिटीचा मार लागला फळायला. बाग कुठल्याही पद्धतीचा व्यापारी नेत नाही. आता व्यापाऱ्याला बाग आपण पंधरा लाखाला दिलेला होता. आता व्यापारी फोनही उचलीत नाही. बागाची खूप नुकसान झालेली आहे. आता आता हे नुकसान सरकारनं भरपाई द्यायला पाहिजे. नाही दिली तर मला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही.
पीठ आली, वाऱ्याने एक झाड उभं राहिलं नाही. कर्ज पाणी करून बाग झोपलेला होता. आता मुलीचं दोन तारखेला लग्न आहे. देणं द्यावा का लग्न करावा? सरकारनं आमच्याकडे मायबाप होऊन बघावा.
येत्या दोन मेला मुलीचे लग्न ठरले आहे. दोन एकर केळीसाठी चार लाखांचे कर्ज काढून खर्च केला. तळहाताच्या फोडाप्रमाणे बाग जपली. आता दहा ते बारा लाखाचे उत्पन्न अपेक्षित असताना अवकाळीने सर्व काही हिरावून नेले. मुलीचे लग्न आणि डोक्यावर असलेले कर्ज कसे फेडायचे? आता मी जगावं की मरावं हा प्रश्न माझ्यासमोर पडला असल्याचे सांगत असताना कांदेवाडीचे शेतकरी बालासाहेब कोंडीबा कांदे हे अक्षरशः ढसाढसा रडत होते. नवनाथ कांदे या तरुण शेतकऱ्याच्या तीनशे कलमी केशर हापूस जातीच्या आंब्याचा अवकाळीने अक्षरशः सडा पडला आहे. मोठ्या बाजारपेठेत आंबा विक्री करून पैसे मिळवायचे हे स्वप्न आता अधुरे राहणार या चिंतेने शेतकरी कांदे व्याकुळ झाले आहेत.
आज आम्ही धारूर तालुक्यातील कांदेवाडी शिवारात आलो आहोत. या शेतकऱ्याचं आंबा, केळी व अन्य फळबागांचं प्रचंड असं नुकसान कालच्या आलेल्या अचानकच्या वादळी वारा आणि गारपिटांच्या पावसामुळे झालेलं आहे. आपण अक्षरशः पाहत आहोत की या आंब्यांना अक्षरशः सडा झालेला आहे. हातातोंडाशी आलेला घास आंब्यांचा असेल, केळीचा असेल, सर्व फळबागांचा असेल, तो इतका मोठा झालेला आहे की यात शेतकऱ्यांचं आर्थिक, मानसिक प्रचंड असं नुकसान आपण पाहायला मिळत आहे.
प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन आम्हाला ताबडतोब मदत करावी अशी मागणी आता आपदग्रस्त शेतकरी करू लागले आहेत. घोंगडी न्यूजसाठी कॅमेरामन एकनाथ हंगरियासह पत्रकार संतोष स्वामी, कांदेवाडी, दिंद्रुड.